Hello friends, Viva food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज मी बनवत आहे व्हेज बिर्याणी. त्याच्यासाठी इथे मी काही भाज्या घेतलेल्या आहेत, त्या मी कट करून घेणार आहे. आता इथे मी शिमला मिरची घेतले, गाजर घेतलं आहे, बटाटा घेतलं आहे, हे मटर घेतले सोलून मी आणि फ्लावर घेतला आहे. याच्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या ॲड करू शकताय. इथे मी भाज्या सोलून घेते. हे असे एक एक करून मी सोलून घेणार आहे सर्व भाज्या. हे सर्व पाण्यामध्ये टाकून ठेवते आणि मग नंतर एकत्र कट करते मी. हे फ्लावर आहे, ते आपल्याला डेट काढून कट करून घ्यायचं आहे. आपल्याला जास्त छोटे पीस नाही करायचे, असे मीडियम ह्याच्यातच ठेवायचे आहेत. इथे या भाज्या चिरलेल्या आहेत, तर मी पाण्यामध्ये टाकून ठेवते आणि सर्व भाज्या मी कट करून घेते. तर सर्व भाज्या मी कट करून घेतलेल्या आहेत. आता ते मी 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. इथे मी वाटणाची तयारी करून घेते. कांदा मी भाजून घेते. थोडा मीठ टाकते कारण कांदा पटकन भाजला जातो.
कांद्याला छान सोनेरी रंग आलेला आहे. मी त्याच्यामध्येच मिरच्या 4 घेतलेल्या आहेत, आळं आणि लसूण घेतले, ते पण त्याच्यामध्ये भाजून घेते. कांदा छान भाजलेला आहे, ते आता मी एका ताटामध्ये थंड करण्यासाठी काढून घेते. आपल्याला मिक्सरला गरम गरम नाही वाटायचं आहे, म्हणून मी ताटामध्ये काढून ते रुंद करून ठेवते थंड करण्यासाठी. आणि इथे मी तव्यामध्ये टोमॅटो टाकून घेते, ते पण आपल्याला भाजून घ्यायचे. टोमॅटोमध्ये पण मी थोडा मीठ टाकून घेते, म्हणजे आपला गॅस जास्त वेस्ट जात नाहीये. कांदा टाकल्यामुळे कसं कांदा टोमॅटो पटकन, सॉरी मीठ टाकल्यामुळे कांदा आणि टोमॅटो छान पटकन भाजले जातात. टोमॅटो बघा मस्त सॉफ्ट झालेले आहेत, ते पूर्ण रेडी झालेले आहेत. आता हे सुद्धा मी ताटामध्ये काढून ठेवते, त्याच्यामध्येच घेते, आपल्याला एकत्र वाटायचे आहेत, तर मी थंड करण्यासाठी ठेवून घेते. त्याच तव्यामध्ये मी तेल टाकून घेतलंय आणि पनीरचे पीस आहेत छोटे केलेले, ते मी परतून घेणार आहे. जेव्हा आपण बिर्याणी करतो ना तेव्हा असे पनीरचे पीस जे असतात ते आपल्याला थोडे रोस्ट करून घेतले ना की पनीरचे तुकडे होत नाहीयेत, चुरा होत नाहीये, ते अख्खेच तसे राहतात आणि त्याची टेस्ट पण खूप छान येते. एक त्याला पनीरला एक वेगळा फ्लेवर येऊन जातो. हे थंड करून घेतलंय मी. इथे एक मिक्सरचा भांडा घेते आणि त्याच्यामध्ये घेऊन मी सर्व वाटण वाटून घेणार आहे. ह्याच्यामध्ये कोथिंबीर घेणार आहे आणि मी सर्व एकत्र करून वाटून घेते.
हे वाटण मी वाटून घेतलेले आहे. हे बघा, आता मी फोडणीची तयारी करते. इथे मी एक पातेलं तापत ठेवलेले आहे, त्याच्यामध्ये आपले मसाले शिजले जातील एवढं तेल टाकून घेऊयात. त्याच्यामध्ये मी इलायची आणि तेजपत्ता टाकून घेणार आहे. आता इथे आपण जे वाटण करून घेतलेले आहे ना ते टाकून परतून घ्यायचे. आपल्याला मसाल्याची ग्रेव्ही छान करून घ्यायची. ती ग्रेव्ही एकदा छान झाली ना तर बिर्याणीला टेस्ट खूप छान येतो. त्याचा पूर्ण कलर चेंज होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. मसाले छान शिजलेले आहेत, बघा किती मस्त तेल आलेलं आहे त्याला, सर्व बाजूने तेल सुटलेलं आहे. जर मसाले छान भाजून घेतले ना तर त्याला तेल छान सुटतं, आपल्याला तेल जास्त टाकायची गरज लागत नाहीये आणि त्याला चव पण खूप छान येते. आता ह्याच्यामध्ये मी 1 चमचा हळद टाकून घेते आणि 2.5 चमचा मी मसाला घेतलेला आहे. आपला जो नॉर्मल जे चमचे असतात मसाल्यामधले ते मी घेतलेले आहेत. बिर्याणी कशी थोडीशी तिखट, जास्त पण नाहीये पण प्रमाणामध्ये तिखट जर असेल तर खायला मजा येते. ती फिकी खायला नाही एवढी छान लागत. आता इथे मी जे पनीर फ्राय करून घेतलेले होते ते पनीरचे पीस मी टाकून घेणार आहे आणि ते मसाल्यामध्ये परतून घेते. आणि आपण ज्या भाज्या कट करून धुवून घेतलेल्या आहेत स्वच्छ, त्या मी थोड्या थोड्या घालून घ्यायच्यात. आपल्याला एकत्र घालून आपल्याला ते मिक्स करायला जमणार नाहीये, म्हणून आपण थोड्या थोड्या भाज्या घालून मिक्स करून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही मसाल्याला किती सुंदर कलर आलेला आहे आणि त्याचा थिकनेस पण बघा खूप छान आहे. भाज्या मसाले छान लागलेले आहेत सर्व भाज्यांना. हे भाज्या टाकल्यानंतर मी 5 मिनिटं ठेवून दिलेले तसंच भाज्या मसाल्यामध्ये मुरण्यासाठी. आता त्याच्यामध्ये मी बिर्याणी मसाला टाकून घेते आणि मी छान मिक्स करून घेते.
किती सुंदर कलर आलेला आहे बघू शकताय तुम्ही. आता मी गॅस थोडा बारीक करणार आहे आणि 5 मिनिटं त्याच्यावरती झाकण ठेवून पाणी गरम करून घेणार आहे. आपल्याला ते भाज्यांमध्ये थंड पाणी टाकायचं नाहीये, तर मी असं ताटामध्येच पाणी गरम करत ठेवलेलं आहे आणि 5 मिनिटं ते तसेच शिजले जाणार आहेत. हे पाणी गरम झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी ते टाकून घेणार आहे. आणि पुन्हा झाकण ठेवून आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आपण कमीत कमी पाण्यामध्ये शिजवणार आहोत, जास्त पाणी घ्यायचं नाहीये. शिजत आलेली आहे आपली भाजी, थोडं पाणी आहे, हे वाफेवरतीच एवढं पाणी झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. हे पाणी खूप थोडंच टाकलेलं आहे आणि झाकणामध्ये पाणी ठेवून ते ठेवून दिलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी मीठ टाकून घेते. 1 चमचा मीठ टाकलेलं आहे. जर लागलंच कमी जास्त तर थोडं मी ॲड करेन. तुम्हाला कसं चवीप्रमाणे आहे पाहिजे तसं तुम्ही ते टाकून घेऊ शकताय. ही रेडी झालेली आहे आपली भाजी बिर्याणीसाठी तयार. ह्याच्यात थोडं थिकनेस आहे, एवढं पाहिजेच आहे. हे गरम गरम आहे, मी बंद केल्यानंतर हे थोडं घट्ट होणार आहे. 5 मिनिटानंतर ते अजून थोडं घट्ट होणार आहे. तर मी बंद करून ठेवते आणि एकीकडे मी भाताची तयारी करते. इथे मी 2 ग्लास बासमती तांदूळ घेतलेले, हे बघा. ते मी भिजत ठेवते 1 तास. याच्यामध्ये पाणी घालून मी 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. हे मी स्वच्छ धुवून घेतलेत. आता ह्याच्यामध्ये मी पाणी घालून झाकण ठेवून 1 तास भिजत ठेवणार आहे मी असंच. इथे पाण्याला उकळ आलेली आहे, त्याच्यामध्ये मी थोडा खडा मसाला टाकून घेते आणि 1 चमचा मीठ टाकलेलं आहे. आणि जे आपण तांदूळ भिजत ठेवलेले होते 1 तास, ते मी त्याच्यामध्ये टाकून शिजून घेणार आहे.
तर ह्याच्यामध्ये मी थोडं तेल टाकून घेणार आहे भात आपला सुट्टा होण्यासाठी. तेल टाकल्यामुळे कसं होतं, भात मोकळा मोकळा राहतो असा, ते चिपकून राहत नाही आहे. छान उकळ आलेली आहे. तांदूळ पण बघा शिजत आलेले आहेत. 2 मिनटं मी अशीच उकळ घेणार आहे आणि त्यातलं पाणी काढून घेणार आहे. आपल्याला ते पूर्ण शिजून नाही घ्यायचे, थोडे कच्चे ठेवायचे आहेत, कारण आपण दम देणार आहोत त्याच्यासाठी ते थोडे कच्चे ठेवायचे आहेत, कारण नंतरच्या प्रोसेसमध्ये ते पूर्ण शिजून येतात. हे तांदूळ त्याच्यातलं मी पूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे चाळणीमध्ये ठेवून. बघू शकता किती मस्त झालेलं आहे. असं छान सुट्टा व्हायला पाहिजे भात, ते बिर्याणीचं लेअर कसं छान लागतं. तर इथे मी एक पातेला घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मी थोडं तेल टाकून घेणार आहे, कारण जेव्हा आपण थर लावणार आहोत बिर्याणीसाठी ते तांदूळ खाली चिपकायला नको. तेल सगळीकडे मी लावून घेतलेलं आहे. इथे जे तांदूळ आहेत, सॉरी, इकडे एक एक लेअर लावून घेते. ही भाजी जी आहे आपण बिर्याणीसाठी बनवून घेतलेली आहे ती लावून घेते. आपण अजून दमसुद्धा दिलेला नाही आहे. बासमती तांदूळ आणि जी भाजी केलेली आहे ते बिर्याणीचं असं खूप खमंग असं सुवास सुटलेला आहे. जो आपण मसाला टाकलेला आहे बिर्याणी मसाला पूर्ण घरभर असा दरवळलेला आहे. तर ह्याच्यावरती मी पुन्हा जे तांदूळ आहेत, जे भात आपण केलेला आहे ते टाकून घेणार आहोत. सेम प्रोसेस आपण करणार आहोत.
इथे मी गॅस पेटून मंद ह्याच्यावरती बिर्याणी ठेवून घेते. त्याच्यावरती मी कांदा घेतलेला आहे. हा कांदा मी तळून घेतला आहे आणि त्याला थोडं मीठ लावून घेतलेलं आहे. खूप टेस्टी लागतं मीठ लावला की, अजून छान चव येते त्याला. 15 मिनटं मी असंच गॅस बारीक करून ठेवून देणार आहे. बिर्याणी होते तोपर्यंत मी रायताची तयारी करते, कोशिंबीर करते. इथे मी दही घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी थोडं ते काळं मीठ आहे ते टाकून घेते. आणि काकडी मी कट नाही केले, ती बारीक किसणीने किसून घेतलेली आहे. मिक्स करून घेते. मी किसून टाकण्याचं कारण हे आहे की माझी मुलगी आहे, त्यात काकडी जर मी त्याच्यामध्ये कट करून टाकली ना बारीक करून, तर ती सर्व काकडी काकडी बाजूला काढते ना, दही मागत असते. अशी करून दिलं तर ती पूर्ण काकडीही खाते आणि दहीही खाते, म्हणून मी किसून टाकते त्याच्यामध्ये. हे रेडी झालेलं आहे आपलं कोशिंबीर. ही बघू शकताय तुम्ही, रेडी झालेली आहे आपली बिर्याणी. बघा छान मस्त. मला मी काढून दाखवते. बघ किती छान कलर आलेला आहे. पूर्ण मसाला सर्व भाताला कसा लागलेला आहे. त्याच्याबरोबर रायता घेऊन खायला तर खूपच मजा आहे.